माझं नाव रोहिणी आहे. मी खूप छोट्या खेड्यागावामध्ये राहत होते. मी लहान असतानाच माझे आई-वडील अपघातामध्ये मरण पावले होते. मी माझ्या म्हाताऱ्या आजीजवळ राहत होते. माझ्या आजीला आजोबा जिवंत असताना नोकरीला असल्यामुळे पेन्शन मिळत होती. त्या पैशावरच आम्ही आमच्या गरजा भागवत होतो. पण मी नववीला असतानाच माझी आजी देखील देवाघरी गेली. मी तर एकटी राहिले होते. म्हणून माझ्या मामी मामांनी माझी जबाबदारी स्वीकारली. माझा मामा चांगला श्रीमंत होता. शहरात त्याचा खूप मोठा बिझनेस होता. माझ्या मामाला एक मुलगा देखील होता, पण तो माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान होता आणि मामाची मुलगी मनीषा कॉलेजला शिकत होती. जेव्हापासून मी माझ्या मामीच्या घरी गेले होते तेव्हापासून त्यांनी मला शाळेत देखील जाऊ दिले नाही. ते मला सारखं घरातली कामे सांगत होते. असेच वर्ष निघून गेले. मला माझ्या दहावीचे वर्ष काढायचे होते, पण मी माझ्या मामा मामीला असं स्पष्ट बोलून दाखवू शकत नव्हते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर मामी किचनमध्ये स्वयंपाक करत असताना मी दबक्या आवाजात मामीला म्हणाले की मला दहावीला शाळेत जायचं आहे. तेव्हा मामी एकटक माझ्याकडे पाहू लागली. मला तर खूप कसं तरी वाटत होतं. तिचे डोळे माझ्या छातीकडे होते. मग मी थोड्या वेळाने आरशासमोर उभे राहिले आणि माझ्या छातीकडे पाहिले तेव्हा मला देखील लाज वाटू लागली. माझी छाती खूप मोठी वाढलेली होती. वर्षभरातच असं काय झालं होतं की माझी छाती एवढी मोठी वाढली होती. सारखं माझ्या मामीचं लक्ष माझ्या छातीकडे असायचं. एके दिवशी माझी मामी माझ्याकडे आली आणि तिने रागाने घट्ट माझा हात पकडला आणि म्हणाली की रोहिणी, तू आता ओढणी घेऊन घरात फिरत जा. घरात इतरही पुरुष मंडळी आहेत. रोहिणी, तुला लाज वाटत नाही का? असं एवढं मोठं वाढलंय तुझं. आणि माझ्या मामीने असं बोलून माझे जोरात गालगुशे धरले. मला खूप दुखत होतं. माझ्या डोळ्यातून पाणी आलं. त्या दिवशी रात्रभर मला झोप देखील आली नाही. मला सारखं माझ्या आजीची आठवण येत होती. मी तर माझ्या आई वडिलांच्या प्रेमापासून पारखी झाले होते. माझ्या आजीच्या चेहऱ्याची आठवण काढून मला खूप रडू येऊ लागलं. माझी आजी नेहमी म्हणायची, मामा मामी आहेत तुला, तू काही काळजी करत जाऊ नको. पण मला कळत नव्हतं की मामी माझ्या छातीकडे पाहून माझा एवढा रागराग का करत आहे. बहुतेक तिला वाटत असेल की इतर मुलींची छाती माझी एवढी वाढलेली नव्हती. त्या मानाने माझी छाती खूप मोठी झालेली होती. जसं काय मी चार पाच मुलांची आई आहे. अशीच एके दिवशी आमच्या गावची जत्रा आली होती. जत्रेला माझ्या मामाची मुलगी मनीषा व मुलगा हे सर्वजण गेले होते आणि मला माझ्या मामीने जाऊ दिले नाही. मामी म्हणाली की उगीच कशाला गावात असलं एवढं मोठं प्रदर्शन. मला माझी मामी तर आता घराच्या बाहेर देखील जाऊ देत नव्हती. यात माझी काय चूक होती? माझं तारुण्य इतरांपेक्षा जास्त होतं. माझं स्त्री सौंदर्य खुलत चाललं होतं. त्यात माझा काय दोष? मला तर कधी कधी वाटत होतं की मनीषाचं तारुण्य काही दिसत नव्हतं, त्यामुळेच तर माझी मामी माझ्यावर जळत नसेल ना.
मनात काही पण शंका कुशंका येत होत्या. वर्ष झालं होतं मी घरात दबून गेले होते. मला सुद्धा खूप इच्छा होती की मी बाहेर जावं, बाहेरचं जग पाहावं. असेच दोन तीन दिवस निघून गेले. अचानक बाहेर पाणी भरण्यासाठी गेलेली माझी मामी काहीतरी बडबड करत घरात आली आणि मला म्हणाली की तू दारासमोर येत जाऊ नकोस. तुझ्यामुळे गावातील स्त्रिया मला खूप नाव ठेवतात. तुझं हे आगडबंब दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. तू ते एवढं मोठं वाढू देऊ नकोस. मला माहीत आहे की तुला देखील लग्न करायची खूप इच्छा झाली आहे, म्हणून तू दिवसेंदिवस जास्त खात आहेस. म्हणूनच तर तुझं एवढं मोठं वाढत चाललं आहे. असं बोलून मामीने मला एक कानाखाली दिली. मला खूप रडू आले. हे सर्व बोलताना मामा आणि माझ्या मामाचा मुलगा दोघेही माझ्याकडे पाहत होते, पण कोणीच काही बोललं नाही. माझा वेळोवेळी अपमान होत होता. मला तर जीवन देखील नकोसे वाटू लागले होते. असंच उदास मी आमच्या गॅलरीमध्ये बसले होते. मला तर असं वाटत होतं की कोणीतरी मला पाहत आहे. जेव्हा माझी नजर सहज समोरच्या चाळीतील घराच्या वरच्या मजल्यामध्ये गेली तेव्हा मला खूप भीती वाटली, कारण त्या घराच्या खिडकीतून माझ्याकडे एकटक कोणीतरी पाहत होतं. मी स्वतःला सावरले आणि लगेचच गॅलरीमधून खाली निघून आले. माझे तर असेच दिवस जात होते. स्वतःला लपवून लपवून मी कंटाळून गेले होते. एके दिवशी मी घरात स्वयंपाक करत होते तेव्हा अचानकच माझी मामी मला म्हणाली की रोहिणी, उद्या तुझं लग्न आहे. मामीच्या तोंडातून हे ऐकून तर मला खूप मोठा धक्काच बसला होता. माझ्या मामा मामींनी मला लग्नाबद्दल काहीच सांगितलं नव्हतं आणि माझ्या इच्छेशिवाय त्यांनी माझं लग्न जमवलं. मला खूपच भीती वाटत होती. मला वाटत होतं की मी तर माझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाहिले देखील नाही, तो मला पसंत करेल का नाही? माझी एवढी मोठी छाती पाहून तो माझ्यापासून दूर तर नाही ना जाणार? खरंच माझी छाती बाजारात ठेवलेल्या मोठ्या कलिंगडा एवढी होती. आता तर मला देखील याचं ओझं होऊ लागलं होतं. तसं मी माझ्या मामा मामीला खूपच खर्चात टाकलं होतं. जवळजवळ दोन ते तीन महिन्याला माझ्या अंगावरचा ड्रेस फाटत होता. मग मी माझ्या मामीला म्हणाले की मामी, तुम्ही मला माझ्या लग्नाविषयी काही सांगितलं नाही. त्यावर माझी मामी मला म्हणाली की एवढ्या दिवस तुझं पुढचं वाढत होतं ते आम्ही सहन केलं, तू तुझ्या मागून कधी पाहिलं आहेस का? मामी असं बोलताच माझ्या मामाचा मुलगा खूपच मोठमोठ्याने हसू लागला. मी त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्याने तोंडावर हात ठेवला आणि मागच्या रूममध्ये गेला व रूममध्ये जाऊन खूप मोठमोठ्याने हसत होता. मला त्याचा हसण्याचा आवाज बाहेर येत होता. मामा मामीच्या घरी असल्यापासून मला अपमानाशिवाय काहीच मिळाले नव्हते.
त्यामुळे माझी मानसिकता खूपच खच्ची झाली होती. मी रूममध्ये जाऊन खूपच रागाने माझी मागची बाजू आरशात पाहिली. मला सुद्धा विश्वास बसत नव्हता. दिवसेंदिवस माझं तारुण्य खूप मोठं होऊ लागलं होतं. मी आता फक्त अठरा वर्षाची झाले होते, पण अशी दिसत होते की जशी काय एखादी चार पाच मुलांची आई आहे. दुसऱ्या दिवशीच दारातच माझ्या लग्नाची तयारी झाली. लग्नाला खूप कमी पाहुणे होते. माझ्या मामांनी आमच्या घराच्या दारातच माझं लग्न करून टाकलं आणि मामीने मला जवळ बोलावलं आणि म्हणाली की आता तू दिल्या घरी सुखी राहा, परत इकडे येऊ नकोस. तुझ्यामुळे गावातील लोकांनी आमचा खूप अपमान केला आहे. तुला पाहून लोक आमच्यावर हसतात. तुझं ते वाढलेलं परत इकडे घेऊन येऊ नकोस. मामी असं बोलताच माझ्या डोळ्यात खूप अश्रू आले. आत्तापर्यंत मी माझ्या नवऱ्याकडे पाहिले देखील नव्हते, पण सहज माझं लक्ष गेलं तेव्हा माझा नवरा दिसायला खूपच हँडसम आणि उंचापुरा होता. आता तर मला चांगलीच चिंता लागून राहिली. एवढा हँडसम मुलगा, आता माझं काय होईल? तो मला एक्सेप्ट करेल का? पहिल्या रात्रीला जर त्याने माझे मोठमोठे पाहिले तर काय होईल? कारण आता लग्नातील जाड शालू मुळे मी झाकून गेले होते. काय समजेल माझा नवरा? त्याला वाटेल की काय मी चार पाच मुलांची आई तर नाही ना? तो किती हसेल माझ्यावर किंवा मला घरातून हाकलून देईल. हेच विचार माझ्या डोक्यात सारखं येत होते. मग मी तशीच हिंमत धरून सासरी गेले. माझ्या सासरला मला सासू नव्हती. माझा सासरा जागेवरच पडून होता. लग्नानंतर आम्ही दोघांनी त्यांचा आशीर्वाद घेतला, कारण माझा सासरा लग्नाला आलाच नव्हता. तो खूप आजारी होता. माझ्या डोक्यातील विचारामुळे मी आजूबाजूला लक्ष दिले नव्हते, कारण माझे सासर खूपच श्रीमंत वाटत होते. मी खूप मोठ्या बंगल्यामध्ये आले होते. पंधरा दिवस निघून गेले. विचारांनी तर माझ्या डोक्यात काहूर घातलं होतं. आज आमचा तो दिवस होता ज्या दिवसाची एक नवरा एक पुरुष खूप आतुरतेने वाट पाहत असतो. आज आमची पहिली रात्र होती. दिवसभर जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर मी रात्री अकरा वाजता सजून नटून रूममध्ये कॉटवर बसले होते. मी घामाने ओलेचिंब झाले होते. माझं डोकं दुखू लागलं होतं. आता काय होईल हाच विचार माझ्या मनात सारखा येत होता. माझं आगडबंब वाढलेलं मी दाबून धरण्याचा प्रयत्न करत होते. मी पाठीमागून देखील खूप विचित्र दिसत होते. काही वेळाने माझा नवरा रात्री माझ्या रूममध्ये आला आणि त्याने हळूच माझा घुंगट काढला. त्यानंतर लाईट बंद झाली. सकाळपर्यंत मला काहीच सुधारलं नाही. पहाटेच्या वेळी मला थोडी झोप आली. त्यानंतर मी झोपेतून उठून बसले. तेव्हा पाहते तर काय, रोहित आंघोळ करून आला होता आणि त्याचा चेहरा खूपच आनंदी दिसत होता. मला झोपेतून उठलेलं पाहून तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला की रोहिणी, तू खूप चांगली मुलगी आहेस. आजकालच्या युगामध्ये तुझ्यासारखी मुलगी भेटणे खूप अशक्य आहे. तू मला ते सुख दिलं आहेस जे जगातील प्रत्येक पुरुषाला हवं हवंसं असतं. तो असं बोलताच माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला त्याची ही चेष्टा सहन होत नव्हती. तेव्हा रोहित मला म्हणाला की मला माहीत आहे तुला वाटत होतं की तुझं हे वाढलेलं आगडबंब पाहून मी तुला सोडून देईल, पण तसं नाही. अगं वेडे, पुरुषांना हेच तर हवं असतं. तुझं मला सगळंच आवडलंय. एवढंच नाही तर मी तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे. तुझा स्वभाव मला खूप आवडला. तुझं सौंदर्यच नाही तर मन देखील खूप चांगलं आहे. मला तर तुझ्यावर प्रेम झालं आहे रोहिणी. तो असं बोलताच मी तर त्याच्या गळ्यात जाऊन पडले. मला विश्वासच बसत नव्हता माझ्यावर कोणीतरी एवढं प्रेम करेल. माझा नवरा रोहित खूप मोठा बिझनेसमॅन होता. घरी करोडोची संपत्ती होती, पण त्याला एक चांगली मुलगी हवी होती, म्हणून त्याने माझ्याबरोबर लग्न केलं. त्याने मला सांगितलं की समोरच्या घरातून एक नजर तुला पाहत होती, तो मीच होतो. तुझ्यावर लक्ष ठेवून मी तुझ्याबरोबर लग्न केलं आहे, कारण मला तू आणि तुझा स्वभाव आधीच आवडला होता. मला देखील रोहितवर प्रेम झाले होते. आता आमचा संसार खूप सुखाचा झाला. वर्षभरातच रात्री खूप धिंगाणा केल्यामुळे रोहित आणि मला एक छान मुलगा झाला होता. माझा संसार पाहण्यासाठी माझे मामा मामी आले तेव्हा माझ्या मामीला वाटलं की मी खूप दुःखात असेल, पण मला सुखात पाहून तिची तर जळत होती. माझ्या मामीच्या मुलीला तिच्या नवऱ्याने सोडून दिले होते, कारण ती खूपच हाडकुळी होती. मूल होण्याची ताकद तिच्यामध्ये राहिली नव्हती, म्हणून तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिले होते. हे ऐकून मला खूप दुःख झाले. जेव्हा मी मामीच्या घरी राहत होते तेव्हा माझ्या मामीची मुलगी डाएट करायची, चांगला आहार खात नव्हती. तिला वाटायचं की जेवढे शरीर पातळ तेवढं मुलं तिला पसंत करतील, पण प्रत्यक्षात तसं काही नसतं. जाडजूड ताकदवर स्त्रीच सर्वांना आवडत असते, नाहीतर नुसत्या देखाव्याचा काय उपयोग. त्यामुळे स्त्रियांनी चांगला आहार घेऊन दररोज व्यायाम करून स्वतःला मजबूत बनवावे, कारण संसाराची जिम्मेदारी आपल्याला पार पाडायची असते. आणि माझ्या मामाचा मुलगासुद्धा वाईट मार्गाला लागून व्यसनी झाला होता. मुलाबाळांच्या टेन्शनमुळे मामाचा व्यवसाय देखील ढासळला होता. मामीने जरी मला दुःख दिले असले तरी मी तिच्या मुलांबद्दल हळहळ व्यक्त केली. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.